Saptashrungi kitchenमध्ये आपण आज करणार आहोत लाल भोपळा किंवा याला काशी फळ म्हणतात. ते 500 ग्रॅम मी स्वच्छ धुवून घेतलं आहे, कापून घेतलं आहे, परत स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता आपण तेल टाकून घेतलं आहे. हिंग, लसूण, जिरे, कट केलेला कढीपत्ता. फोडणी छान झालेली. आता त्यात गॅस बंद केला आहे आणि लाल मिरची टाकली, कारण मसाला जळू नये म्हणून. आता त्यात लाल भोपळा टाकून घेऊ. आता फोडणीत आपण हे टाकून घेतलेलं आहे लाल भोपळा, काशी फळ काही म्हणू शकतात. आता त्यात फक्त मीठ टाकायचे चवीप्रमाणे आणि कोथिंबीर टाकायची. आवडीप्रमाणे थोडा दाण्याचा कूट, अगदी थोडा थोडा दाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. तो कूट ऑप्शनल आहे. आणि आता झाकण ठेवून देऊ. 2 मिनिटात ही भाजी पाणी न टाक. आता आपली भाजी अगदी छान शिजत आलेली आहे. आता 2 मिनटं वाफेत ठेवू त्याला परत. अगदी छान आपली भाजी झालेली आहे, एकदम सॉफ्ट. सप्तशृंगी भाजी आवडल्यास Saptashrungi Kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पाण्याचा थेंबही टाकलेला नाही आहे.